आजची कथा आहे वाटणी. आज किलबिलणाऱ्या डोळ्यांनी दोन्ही आईबाप आपल्या डोळ्यात अश्रू आणून आशेने मुलांकडे पाहत होती आणि मनामध्ये विचार करून रडत होती. कोणी कोणासाठी इतके कष्ट करून जीवन काढले, ज्यांच्यासाठी कष्ट केले त्यांनीच आज हा दिवस दाखवला. रडून रडून पुष्पाताई आणि दौलतराव आपले दुःख मात्र पंतांना सांगत होते. दौलतराव आणि पुष्पाताई यांचे वय आता एकंदरीत साठी ओलांडून सत्तरीच्या आसपास होतं. परंतु ह्या वयामध्ये जे भोगलंय, भोगायला आलं ते कोणाच्याही वाट्याला येऊ नये असेच ते देवाकडे प्रार्थना करत होते. देवा, कोणत्या जन्माचे पाप म्हणावं की कर्म म्हणावं म्हणून हे दोन मुलं पोटी जन्माला आली आणि दोन्ही मुलांसाठी काही कमी न पडू देता चांगले संस्कार केले, तरी पण त्याच मुलांमुळे आज आमच्यावर ही वेळ आली. मूळचं हे कुटुंब ग्रामीण भागातलं असल्यामुळे काम आणि कष्टाची फारच सवय जरा जास्तच होती. दौलतरावांचं गाव हे ग्रामीण असल्यामुळे शेतीतून जास्त काही इन्कम मिळत नव्हती. दौलतरावांनी विचार करावा, शेतामध्ये काही पीक येत नाही, जास्तीची काही इन्कमही मिळत नाही आणि चौघांचं कुटुंब म्हणावं तर खर्चही जास्त असतो आणि दोन दोन मुलं आहेत. जसं जन्म देणं कर्तव्य आहे तसंच शि शिक्षण आणि चांगले संस्कार देणे ही माझी जबाबदारी आहे. यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. दौलतरावांनी आपल्या दोन मुलांना आणि पुष्पाताईंना घेऊन मुंबईमध्ये येऊन वास्तव करण्याचा निर्णय घेतला. मुंबईला आल्यानंतर दौलतरावांनी पुष्पाताईंना सांगितलं, मला मिळेल ते काम मी करेल, परंतु तू फक्त आपल्या दोन मुलांचे संगोपन आणि पालनपोषण व्यवस्थित कर. त्यांना कुठलीही कमी भासू देऊ नकोस. आपण आपल्या मुलांसाठीच मुंबईला आलो आहोत हे मात्र तू विसरू नकोस. त्यांचे शिक्षण, त्यांचे खाणं पिणं, त्यांची संपूर्ण जबाबदारी ही आपली आहे आणि आज जर आपण त्यांना चांगले शिक्षण दिले तर आज केलेले कष्टाचं फळ आपल्याला आपल्या म्हातारपणामध्ये मिळेल. आपल्या म्हातारपणाचा आधार भक्कम बनेल आणि आपल्या उतारवयामध्ये आपल्याला काम करण्याची गरज भासणार नाही.
पुष्पाताईंनी सुद्धा आपल्या पतीच्या होला हो म्हणावं आणि सांगावं, तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करेन. दौलतराव स्टेशनवरती काम करायचे. कुणी लांबचे प्रवासी आले तर स्टेशनवरनं त्यांच्या बॅग उचलून एअरपोर्टवरती नेऊन देणं, एखादं श्रीमंत कपल आलंच तर त्याची बॅग उचलून त्यांच्या घरापर्यंत नेऊन देणं, अशी छोटी मोठी कोणतीही कामं करत होते. परंतु आता जसे मुलं मोठे होत होते चालले होते तसाच खर्चही वाढत चालला होता. दौलतरावांना याची जाणीव झाली होती, परंतु किती काम करून पैसे तर तेवढेच घरात येत होते, हे मात्र पुष्पाताईंच्या लक्षामध्ये येत होतं. आता त्यांनी ठरवलं की आपल्या नवऱ्याला मदत म्हणून आणि संसाराला हातभार लागावा म्हणून त्यांनी घराच्या घरी डब्बे बनवायची पद्धत सुरू केली. सुरुवातीला डब्बे कमी होते, परंतु नंतर मात्र पुष्पाताईंच्या जीवनाची जेवणाची चव लोकांना समजली आणि तसे तसे डब्बे वाढू लागले. डब्बे वाढल्यानंतर दौलतराव सकाळ संध्याकाळ डबे पोस्त करायचे आणि मग उरलेल्या वेळामध्ये स्टेशनवरचं काम करायचे. यातून आता जेमतेम घर चालेल इतका पैसा येत होता. परंतु पुष्पाताईंच्या मनामध्ये नेहमी एक सल असायची. दोन दोन मुले आहेत, गावाकडे शेती देखील इतकी नाही, प्रत्येकाला एक एक निदान रूम तरी करून द्यावी. आता मीही काम करू लागत आहे आणि दोघांच्या कामातून पैसे बऱ्यापैकी मिळत आहे. सुरुवातीला एक तरी रूम घ्यावी म्हणजे डोक्यावरचा भार हलका होईल असा विचार करून हलाखीचे जीवन जगता जगता पुष्पाताईंनी आणि दौलतरावांनी रूम घेतली. मुलांच्या शिक्षणातही कशाचीच कमतरता भासत नव्हती. अधूनमधून दौलतराव त्यांना सुनवायचे देखील, पोरांनो अभ्यास करा बरं का, तुमच्यासाठी सगळी मेहनत चालू आहे. मुलं देखील हो म्हणत होती. बघता बघता दौलतरावांनी मेहनतीचं आणि पुष्पाताईंच्या कामाचं फळ त्यांना मिळालं. त्यांची दोन्ही मुलं लहानपणापासूनच अतिशय हुशार होती. ग्रामीण भागातील असल्यामुळे तब्येतीने कणखर होती. मैदानी खेळ असो वा पुस्तकी ज्ञान असो, कशातही अक्षय आणि भूषण मागे नव्हता. आईवडिलांची मेहनत डोळ्यांनी पाहून मनामध्ये निश्चय केला होता, काही झालं तरी लवकरात लवकर स्वतःच्या पायावरती उभं राहून आईवडिलांच्या खांद्यावरची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यायची.
दोघांचेही शिक्षण पूर्ण होतच आलं होतं आणि जसे जसे मुले मोठे होत चालली होती तसे आई बाबांना सांगायचे, आई बाबा बस आता फक्त एक दोन वर्ष मेहनत करा, त्यानंतर तुमचे सुखाचे दिवस येणार आहे. आई बाबांना देखील आनंद होत होता, मुलांना आमच्या कष्टाची जाणीव आहे आणि आमचे कष्ट केल्याचं सार्थक झालं. भूषण आणि अक्षय दोघेही चांगल्या नोकरीला लागले. आता दौलतरावांच्या आणि पुष्पाताईंच्या घरची परिस्थिती सुधारत चालली होती. गावालाही त्यांनी प्रगती केली होती. शेती सुधरवली आणि गावी मोठा बंगला बांधला. सगळं काही सुरळीत चालू होतं आणि आता दौलतरावांनी आपल्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन चर्चा करवण्याचं ठरवलं. बाळांनो, आपलं गावी तर जमीन बंगला बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. शहरामध्ये देखील एक रूम झालेली आहे. तुमचं शिक्षण देखील पूर्ण झाले आहे आणि तुम्ही नोकरीला देखील लागले आहात. आता मी आणि तुमची आई खूप दमत चाललो आहोत. दिवसेंदिवस आता आमच्यासाठी काम होत नाही. फक्त एकच स्वप्न बाकी आहे, ते म्हणजे अजून एक रूम घ्यायचं आणि तुमचं लग्न करायचं. आणि तेही तुम्ही दोघांमध्ये एक रूम घ्या, म्हणजे दोघांनी निम्मे निम्मे पैसे करून घ्या, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये तुमच्यातही भांडण नको आणि दोघांना एक एक रूम राहण्यापुरती मिळेल. दोन्ही मुलांना वडिलांचा निर्णय आवडला. दोघांनी सांगितलं, बाबा तुम्ही काळजी करू नका, आपण रूम घेऊन टाकू आणि आम्ही दोघेही त्या रूमचे हप्ते फेडू. त्यानंतर बाबांनी सांगितलं, बाळांनो आता तुमचं देखील वय आता आमचं देखील वय झालेलं आहे. तुमच्या लग्नाची काहीतरी तयारी करावी लागेल. एकदा का तुमची लग्न झाली, दोघांचे चार झाले की आम्ही आमचं मोकळे झालो. दोघांनी बाबांच्या होला हो करत लग्नासाठी होकारार्थी मान हलवली. आपल्या दोन्ही मुलांना मुली पाहण्यासाठी सुरुवात केली, परंतु बाबांनी पाहिलेली एकही मुलगी मुलांना आवडत नव्हती. दौलतरावांनी त्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या चॉईस नाही मुली पाहणार असेल तर चालेल आम्हाला. आणि ऑलरेडी दोघांनी आपल्या लग्नासाठी मुली पाहून ठेवल्या होत्या. भूषण आणि अक्षय म्हणाला, बाबा आम्ही लग्नासाठी मुली पाहिल्या आहेत आणि आम्हाला पसंत देखील आहे. दौलतराव म्हणाले, चला माझ्या डोक्यावरचं हे तरी ओझं तुम्ही कमी करून टाकलं. बस फक्त एकदा त्या मुलींची भेट द्या. बाबांनी दोन्ही मुलांना सांगितलं, दोन्ही घरच्या मुलीकडच्या पाहुण्यांना आपल्या घरी जेवणासाठी बोलून घ्या, तेव्हाच मुली पाहण्याचा कार्यक्रम करूयात.
दुसऱ्या दिवशी भूषण आणि अक्षयने त्यांच्या होणाऱ्या बायकांच्या घरच्यांना फोन केला आणि सांगितलं, आमच्याकडे उद्या जेवणासाठी या. पाहुणे आल्याच्या नंतरला पुष्पाताईचं वय असल्यामुळे दोन्ही मुलांनी पाहुण्यांचा चांगला पाहुणचार केला. दोन्ही मुली जेमतेम गरीबच घरातील होत्या. त्यांनाही भूषण आणि अक्षयच्या घरची मंडळी पसंत पडली आणि लग्नाला होकार दिला. दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर पुष्पाताई दौलतरावांना म्हणतात, बस आता अजून मला काही नको. दोघांना एक एक मुलगा झालं म्हणजे आपल्या कष्टाचं चीज झालं. बघता बघता दोघांच्या लग्नाला वर्ष उलटून गेले आणि दोन्ही मुलांना एक एक मुलगा झाला. घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झालं. आजी आजोबा आपल्या दोन्ही नातवंडांना घेऊन मंदिरात जायचे, गार्डनलाही जायचे, त्यांच्यावरती चांगले संस्कार करायचे, त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून हुशार बनवत होते. परंतु आता कुटुंब वाढल्यामुळे दोन भावांमध्ये वाद निर्माण होऊ लागले. दोन्ही सुनांमध्ये देखील कामावरनं भांडणं होऊ लागली. आजपर्यंत जी मुलं आधी लक्ष्मण रामासारखे राहत होती, आपल्या आईवडिलांचा आदर करत होती, ती आज त्यांच्याच वडिलांसमोर मोठा आवाज करून भांडत होती. दररोजची त्यांची भांडणं यातून विस्फटत चाललेलं कुटुंब हे मात्र म्हाताऱ्या आईबाबांना पाहवत नव्हतं. शेवटी दोन्ही मुलांनी विचार केला, आता आम्ही एकत्र राहू शकत नाही आणि वडिलांना बोलून दाखवलं, बाबा आता आमच्या आम्ही वाटण्या करणार आहोत. वाटण्या हा शब्द मुलांच्या तोंडून ऐकल्यानंतरला दौलतरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. मी जिवंत आहे तेच या मुलांची प्रॉपर्टीवरून भांडण आणि वाद करायला सुरुवात झाली. आणि कोणत्याही वडिलांच्या समोर घराची वाटणी होत असेल आणि घर विस्फटत असेल तर त्यांना वाईटच वास वाटतं, कारण हे घर उभं करणं हे त्यांचं स्वप्न असतं आणि ह्या घराला बांधून ठेवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत आणि कष्ट केलेले असते. दौलतरावांनी आपल्या दोन्ही मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलांनी समजून घेतले नाही आणि वरून दौलतरावांना सुनांनी ऐकून दाखवलं, आम्हाला आमचं काही पर्सनल लाईफ आहे की नाही, की आयुष्यभर आम्ही फक्त तुम्हाला सांभाळत राहायचं आणि सगळ्यांचंच करत राहायचं, यापुढे आम्हाला नाही जमणार, काय असेल ते आत्ताच करून टाका. वडिलांचं बोलणं मनावर न घेता मुलांनी परस्पर वाटण्या करण्याकरिता घरात माणसांना बोलवलं.
वाटण्या करण्याकरिता जवळचे दोन पाच माणसं बोलवली आणि पंचांनी वाटणीला सुरुवात केली. आई बापाने कमवलेलं जे काही सोनं नाणं होतं सर्वप्रथम त्याची वाटणी झाली. त्यानंतर गावाच्या शेतीची आणि बंगल्याची वाटणी झाली. सगळ्या भांड्यांची आणि मुंबईमधील घराची देखील वाटणी झाली. आता अशी एकही गोष्ट राहिली नव्हती का जी वाटून घ्यायची होती. जेवढं काही आई बापाने कमावलेलं होतं ते दोघांमध्ये समप्रमाणात वाटून दिलं गेलं होतं. आता शेवटची एकच वाटणी बाकी होती. पंचांनी सांगितलं, आता शेवटची एकच वाटणी बाकी आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ती वाटणी ज्याच्या वाट्याला येईल त्याचा परमभाग्य असेल. ती वाटणी म्हणजे आई वडिलांची होती. पंचांनी सांगितलं, कोण तयार आहे आई वडिलांना सांभाळण्यासाठी? एक मुलगा दुसऱ्या मुलाकडे पाहत होता आणि दुसरा मुलगा विचार करत होता. पुष्पाताईंच्या आणि दौलतरावांच्या मनामध्ये विचार आला, दोन्ही मुलं आमचीच आहे, ठीक आहे, आज त्यांनी वाटणी केली आहे, दोघांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु शेवटी काही झालं तरी रक्त आहे. दोघे जरी वेगळे राहिले तरी आम्हा दोघांना कधी अंतर देणार नाही आणि लहानपणापासून आम्ही कधीही त्यांना परकेपणा जाणून दिला नाही. दौलतरावांनी विचार करावा, मारुतीच्या मंदिरामध्ये मिळालेला प्रसाद मी स्वतः न खाता माझ्या मुलांसाठी हातामध्ये घरी घेऊन येत होतो. त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचं प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी आम्ही दोघांनी खूप मेहनत केली आहे, खूप कष्ट केले आहे. नक्कीच ते दोघं आम्हाला सांभाळतील ही आशा मनात ठेवून दोघे आईबाप डोळ्यामध्ये अश्रू आणत आपल्या मुलांकडे पाहत होते. परंतु मोठ्या मुलाने उत्तर दिलं, माझ्या घरी माझी मुलं, माझी बायको असते आणि चौथ्या माणसाला जागा होत नाही. आणि धाकट्या मुलाने सांगितलं, हो पंच, मी आईबाबांना सांभाळण्यासाठी तयार आहे. परंतु तेवढ्यातच धाकट्या मुलाची बायको म्हणाली, आपणच काय मक्ता उचलला आहे का एकानेच दोघांना सांभाळण्याचा? धाकट्या सुनेने सांगितलं, माझी रूम तर लहान आहे, त्यामुळे मी दोन्ही आईबापांना सांभाळ करू शकत नाही. आईवडील आपल्या मुलांकडे पाहत होते. मुलांचे उत्तर ऐकल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रूंनी बांध फोडला आणि मोठमोठ्याने रडू लागले. ज्यांच्यासाठी आपण आपलं सर्व जीवन समर्पित केलं, आज त्याच मुलांनी आपल्याला सांभाळायला नकार दिला. पण पंचांनी त्यांना सांगितलं, मोठ्या मुलाकडे आई राहील आणि धाकट्या मुलाकडे बाबा. आई बाबांच्या म्हातारपणाच्या वेळी त्यांची ताटातूट केली आणि हा धक्का दोघा पती पत्नीला सहन झाला नाही आणि याच टेन्शनमुळे दुसऱ्या महिन्यातच दौलतरावांचा मृत्यू झाला. दौलतरावांचा मृत्यू झाल्यानंतरला पुष्पाताईंना मोठा धक्का बसला. आता पुष्पाताई ह्या एकट्याच राहिल्या होत्या.
जीवाभावाचा नवरा आपल्याला सोडून गेला हा धक्का त्यांना पचत पचवता येत नव्हता. आणि परत त्यामध्ये नवीन काही भांडण उभं राहिलं आहे, ते म्हणजे पुष्पाताईंना आता सांभाळणार कोण? परत आता दोन्ही मुलांमध्ये वाद सुरू झाला. धाकटा मुलगा आणि सून म्हणायची, आमच्या वाटणीला बाबा आले होते, त्यांचा सांभाळ आम्ही केला, आईची वाटणी मी मोठ्या मुलाकडे आली आहे, आईला सांभाळायचं की नाही त्याचं तो पाहिल. बाबांचा सर्व काही विधी मी पार पाडला आहे, आईची जबाबदारी मोठ्याची आहे, त्याला जमत असेल तर त्याने सांभाळावं आणि नसेल जमत तर सरळ त्याने आईला वृद्धाश्रमात सोडून द्यावं, परंतु आम्ही काही सांभाळायला तयार नाही आहे. आणि आपल्या लहान पोराच्या आणि सुनेच्या तोंडातून आलेले शब्द पुष्पाताईंच्या काळजाला होल करून आरपार जात होते. पुष्पाताई विचार करत होत्या की हा तोच मुलगा आहे का ज्याला मी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, त्यांचं पालन पोषण सांभाळ मी केलाय, आज तोच मुलगा सरळ बोलतोय मी बापाला सांभाळले, आईला सांभाळू शकत नाही, आणि वरून बोलतोय की वृद्धाश्रमामध्ये सोड आईला. आईला खूप वाईट वाटत होतं, परंतु आई मनाशी रडत होती आणि दोन्ही मुलांपुढे दयेची भीक मागत होती. पोरांनो, कृपा करा माझ्यावर, हवं तर तुमच्यापुढे मी पदर पसरून भीक मागते, पण मला वृद्धाश्रमामध्ये टाकू नका. काय असेल शिळं पाकं ते तुम्ही मला द्या, ते खाऊन मी तुमच्यापाशी दिवस काढेल, पण मला वृद्धाश्रमामध्ये सोडू नका. एक आई रडून रडून आपल्या दोन मुलांपुढे हात पसरवून भीक मागत होती सांभाळण्यासाठी. त्या आईची याचना पाहून पंचांना सुद्धा कीव आली. अरे मुलांनो, ज्या आईने तुम्हाला जन्म दिला त्याच आईला तुमच्यापुढे पदर पसरवायला लावलाय. मी जास्तीचं काही बोलत नाही, परंतु मर मधला मार्ग नक्की सांगू शकतो. पंतांनी परत निर्णय सांगितला की एक एक महिना दोन्ही मुलांकडे आई राहील. असं केल्याने आईलाही त्रास होणार नाही आणि तुम्हा दोघांनाही सांभाळण्यासाठी लोड येणार नाही. पंचांचा निर्णय दोन्ही मुलांना मान्य झाला. दोन्ही मुले आईला सांभाळण्यासाठी एक एक महिना तयार झाली. परंतु जेव्हा एक महिना असा आला की मोठा मुलगा म्हणाला, मी ज्या महिन्यामध्ये आईला सांभाळतो त्या महिन्यामध्ये एकतीस दिवस आहे आणि लहान भावाकडे जेव्हाही आई सांभाळायला असते त्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात. मी का तीन दिवस एक्स्ट्रा आईला सांभाळू?
तीन दिवस एक्स्ट्रा सांभाळल्यामुळे मुलांमध्ये झालेला वाद आईच्या कानावर गेला आणि आईने मनामध्ये विचार केला, ज्या मुलांना लहानपणापासून कोणतीही गोष्ट कमी पडून दिली नाही, घरची परिस्थिती नसताना सुद्धा दोन दोन मुले असून त्यांना सगळं काही वेळच्या वेळी दिलं आणि आज तेच मुलं मला तीन दिवस एक्स्ट्रा सांभाळल्यावरनं भांडत आहेत. ह्या गोष्टीचा धक्का बसून त्या आईने देखील अखेरचा श्वास घेतला. मित्राहो, आज समाजामध्ये आई वडिलांना सांभाळण्यावरून किंवा आई वडिलांच्या वाटणीवरून घरोघरी भांडणे चाललेली आहेत. तुझ्या आई वडिलांनी चार चार मुलांना आपल्याला एकत्र सांभाळले, आज त्याच आई वडिलांना चार चार मुले असून सुद्धा एकही सांभाळण्यासाठी तयार नाही आहे. आणि सांभाळलंच तर आई एका मुलाकडे आणि बाप दुसऱ्या मुलाकडे, म्हणजे ऐन त्यांच्या म्हातारपणाच्या वेळेस आईबापाची ताटातूट करत असतो. मित्राहो, म्हातारपणात आईबापांची वाटणी करावी का किंवा त्यांना कोणी सांभाळावं? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.